शिक्षण मंत्री श्री दादा भुसे यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांची भेट घेतली. सध्या पहिलीपासून हिंदी सक्ती हा विषय चांगलाच ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांची ही भेट शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घेतली. मात्र दादा भुसे हे जे काही बोलले ते आपल्याला काही पटत नाही, पण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही परिस्थितीत पहिलीपासून हिंदी सक्तीने शिकवू दिली जाणार नाही असा इशारा राज ठाकरे यांनी दिला आहे. या संदर्भात 6 जुलै रोजी एका मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा मोर्चा कुठल्याही प्रकारे एका पक्षाचा नसेल, कुठल्याही पक्षाचा झेंडा या मोर्चामध्ये नसेल आणि रविवारच्या दिवशी म्हणजे 6 जुलै रोजी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्यार्थी, पालक, शिक्षक या सगळ्यांनीच या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे कुठल्याही एका पक्षाचा हा मोर्चा नसेल, राज्य सरकारवर दबाव आणण्याच्या दृष्टिकोनातून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं राज ठाकरे यांनी सांगितलं.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे आत्ता माझ्याकडे येऊन गेले. त्यांची भूमिका त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. जी संपूर्ण भूमिका मी पूर्णपणे फेटाळून लावली आणि आम्हाला ते मान्य नाही म्हणून सांगितलं. काही गोष्टींची उत्तर त्यांच्याकडे नव्हती आणि ते तेच तेच त्याच त्याच गोष्टी बोलत होते. परंतु आम्ही त्या दिवशी मला असं वाटतं मी पत्रकार परिषदेमध्ये माझा संपूर्ण भूमिका मांडली. माझी तीच भूमिका आहे. या संपूर्ण गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध असेल, आहे, राहणार. हिंदी किंवा इतर कुठच्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही. आणि या गोष्टींसाठी म्हणून मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या 6 जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल. तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल. त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल. आम्ही जे शिक्षण तज्ज्ञ आणि जे इतर भाषातज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत. माझं पत्र त्यांना जाणार आहे. सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलवणार आहोत. सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते. आणि महाराष्ट्राने संपूर्ण ताकद मला असं वाटतं 6 जुलै रोजी सकाळी 10 वाजता गिरगाव चौपाटीवरनं हा मोर्चा निघेल. सरकारला ही गोष्ट कळावी. रविवार एवढ्यासाठी निवडलाय कारण विद्यार्थ्यांना आणि पालकांना यायला जमेल म्हणून.
आणि त्याच्यासाठी म्हणून रविवार हा निवडलेला आहे. बाकीच्या राजकीय पक्षांशी देखील मी चर्चा करणार आहे, त्यांच्याशीही मी बोलणार आहे. आणि सर्वांनी, मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने याच्यामध्ये सामील व्हावं, कारण हा जो कट आहे, याला कटच म्हणेन मी, महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम सर्व मराठी बांधवांनी, भगिनींनी, मातांनी, त्या विद्यार्थ्यांनी, सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी माझी त्यांना सर्वांना विनंती आहे. इथे कोणताही झेंडा नसेल, फक्त मराठी हा एक अजेंडा असेल आणि त्या अजेंड्यासाठी म्हणून सर्वांनी, महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि सरकारला दाखवावं, सांगावं. आज मोठे साहित्यिक आपले एलकुंचवार यांनी देखील विरोध दर्शवला, सर्वजण विरोध दर्शवत आहेत. आणि अशा वेळेला मला हेही बघायचंय की कोण कोण त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत, इतर राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त इतर कोण कोण सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचंय.